श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. गेलेल्या संधीबद्दल रडत बसण्यापेक्षा येणाऱ्या संधीचं स्वागत करा. आपल्या जीवनामध्ये आपण अनेक प्रकारची कामं करत असतो. आपण आपल्या कर्माला दोष देण्यापेक्षा नशिबाला दोष देत बसत असतो. परंतु नशिबाचं काय आहे? जर कर्म उत्तमाचे असतील तर नशीब आपल्याला नक्कीच साथ देईल ना. परंतु आपण कामच करायला तयार नाही आहेत. जे आपल्याला काम दिलेलं आहे ते काम पूर्णपणे आपण करतच नाही. मग लोक नशिबाला दोष देत बसत असतात, माझ्या नशिबात हे नाही आहे, माझ्या नशिबात ते नाही आहे. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. पाहावे आपणासी आपण. याचा अर्थ काय आहे की भूतकाळात घडलेल्या गोष्टींवर जास्त लक्ष केंद्रित न करता येणाऱ्या नवीन संधीवर लक्ष केंद्रित करणं आणि त्या संधीचा लाभ घेणं. महत्त्वाचा मुद्दा काय आहे? आपल्या भूतकाळात ज्या गोष्टी घडून गेल्यात त्यांचा विचार न करता आता ज्याप्रमाणे आपण विचार करतो, अरे माझ्या हातून ही संधी गेली, परंतु विचार करत का आता बसायचं? गेली तर गेलीच ना, वेळ सुद्धा गेली आणि संधी सुद्धा निघून गेली. परत जोमाने उभा राहा, मेहनत कर, कार्य कर, संधी उपलब्ध होणारच आहे आणि त्या संधीचा लाभ घेणं तुझ्या हिताचं आहे. मग नवीन संधीवर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. आपण अजूनपर्यंत भूतकाळात अडकून राहिलेलो आहोत. भूतकाळात अडकून राहू नका. बघा, जसं वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. आपला भूतकाळ आपल्यालाच माहीत आहे, आपल्याला सांगायची गरज नाही. आपण आता वर्तमान काळात जगत आहोत आणि आपलं भविष्य काय आहे ते सुद्धा आपल्याला माहीत नाही. मग आपल्याला जे भविष्य माहीत नाही, आपलं भूतकाळ काय आहे ते आपल्याला फक्त जाणीव आहे. मग वर्तमान काळ जो उत्तम प्रकारे जगत आहे त्या वर्तमान काळाची पोचपावती आपल्याला नक्कीच प्राप्त होणार आहे. म्हणून पूर्वीच्या चुका पुन्हा पुन्हा करू नका. जे आपल्या हातून घडलेलं आहे, जे हातून चुकीचं घडत आहे ते पुन्हा चुकू नका आणि गमावलेल्या संधीबद्दल रडू नका. आपण काय करत असतो, एकदा संधी गेली की संपलं, आयुष्य बरबाद असं आपण म्हणतो आणि ते कामच आपण करत नाही. अहो संधी गेली ना, जाऊ दे ना, पुन्हा संधी येईल. परंतु आयुष्य पूर्ण नाहीये, संधी येईलच. त्यासाठी निराश होऊ बसू नका.
संधी येणारच. जेवढं आपण कष्ट करू, जेवढी मेहनत करू ना, नक्की त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. समर्थ म्हणाले, आता श्रवण केली याचे फळ, क्रिया पालटे तात्काळ, तुटे संशयाचे मुळ एक सरा. ज्याप्रमाणे आता या शब्दाला खूप महत्त्व आहे. वर्तमान काळ उत्तम प्रकारे जर कार्य करत असेल ना, तर वर्तमान काळातच तुला काय मिळणार आहे, त्याचं फळ प्राप्त होणार आहे. भविष्याची चिंता करत बसू नको. भविष्य तुझ्यासाठी खूप उत्तमदायक आहे. फक्त वर्तमान काळामध्ये उत्तम प्रकारे कार्य करत राहा. नवीन संधीवर लक्ष दे. भविष्यात खूप काही संधी येणार आहेत आणि त्या नवीन संधीवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आपले लक्ष चलबिचल आहे, आपलं मन तारंबळ आहे, मन चंचल आहे. त्या मनाला पहिला स्थिरावर आणायचं आहे. मन जर स्थिर असेल तर नक्कीच आपल्याला ती संधीसुद्धा चालून येईल. परंतु मन जर चलबिचल असेल किंवा मन थाऱ्यावर नसेल तर भविष्यात आलेली संधीसुद्धा हातातून घालवल्याशिवाय तू राहणार नाही. म्हणून संधी स्वीकारण्याची तयारी आपल्यामध्ये असली पाहिजे. येणारी नवीन संधी तिचा आपण बघा प्रत्यक्षाने स्वीकार करता यायला हवा, परंतु आपण स्वीकार करत नाही. येणारी संधी आली म्हणून फक्त काय करत असतो, येऊ दे, परंतु ती आपल्या हातातून निघून जाते. दुसरा येतो आणि बघा प्रत्यक्षपणे मागचा येऊन निघून जातो. आपण विचार करतो, अरे हा तर माझ्या पाठीमागे होता, मग पुढे गेलाच कसा? मग आपल्या हातून ती संधी गेलीच ना, मग पुन्हा कशी येईल? तेव्हा आपण तिथे कटाक्ष नव्हतो. आपल्याला तिथे काय राहायला पाहिजे? बघा, ज्याप्रमाणे आपल्याला जी संधी चालून आलेली आहे त्या संधीचं आपल्याला सोनं करता आलं पाहिजे. म्हणून आशावादी राहा. नवीन संधीमधून यश मिळण्याची आशा ठेवा. नवीन संधी, यश, अपयश जीवनामध्ये येतच असतात. परंतु अपयश आलं म्हणून बघा जीवनात सगळं काही संपलं असं नाही होत. अपयश ही खरी यशाची पायरी आहे. प्रयत्न करत राहा, प्रयत्नांती परमेश्वर. आपण प्रयत्न करतच नाहीये, फक्त काय करत असतो, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे दुकान मांडलेलं आहे, दुकानात सर्व वस्तू आहे. जर बघा दुकानच चालू ठेवलं नाही तर आपल्याला पैसे मिळतील का हो? दुकानात वस्तू आहेत. मग तसंच आहे, जर आपण कामच केलं नाही, फळ आपल्याला दिसतोय परंतु फळ आपल्याला घेता येत नाही, कारण का कर्मच केले नाहीये. झाडावर फळ आहे परंतु ते पाडण्यासाठी आपल्याला काठी नाहीये.
दगड मारला तरी तो फळ पडत नाही आहे आणि आपल्याला झाडावर चढता येत नाही. अनेक प्रकारची आपण कारणं देत बसतो, परंतु कारणं देण्यापेक्षा सकारात्मक दृष्टिकोन आपल्यामध्ये असला पाहिजे. सकारात्मक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून येणाऱ्या संधीचा आपण उपयोग घेता आला पाहिजे. म्हणून कधी पण आपल्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये आपण पॉझिटिव्ह राहिला पाहिजे. विचारसुद्धा आपले सकारात्मक असले पाहिजे आणि सकारात्मक दृष्टिकोनातून आपण उत्तम प्रकारे त्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे. जर एखाद्या व्यक्तीला नोकरी मिळत नसेल तर त्याने भूतकाळात गमावलेल्या संधीबद्दल निराश होऊन बसू नका आणि बसूच नाही. आपण विचार करतो भूतकाळाच्या सर्व गोष्टी, एखादी व्यक्ती जर आपल्या समोर नवीन कोणी आली असेल, रडकथा रडकहाणी सर्व काही सांगत सुटतो. मला संधी आली होती जॉबची, मला संधी आली होती नोकरीची, पण ती संधी माझ्या हातून गेली. का? कारण त्या एखादी व्यक्तीला नोकरीच मिळत नाही. आलेली संधी आपण सोडून दिली, मग नंतर मग आपण निराश झालो. पण ज्या वेळा तुला ती संधी प्राप्त झाली त्यावेळेला बघा आपण ती हातून गमावली. आपण त्या कामासाठी लायक होतो, परंतु ते काम आपण बघा प्रत्यक्षपणे करायला, त्याचा स्वीकार करायला मान्य करत नव्हतो. मग आलेली संधीचं आपल्याला सोनं करता आलं नाही. नंतर मग विचार करत मग निराश होत बसू नका ना. मग नवीन येणाऱ्या नोकरीचा संधीचा स्वीकार करण्यासाठी आता आपल्याला तयार राहायला पाहिजे. फक्त नोकरीचाच नाही आहे, अनेक प्रकारे कर्म असतात, त्या कर्माचा आपल्याला विचार करता आला पाहिजे. कर्म उत्तमाचे असेल तर नक्कीच आपल्याला त्याचं फळ आपल्याला प्राप्त होणार आहे. म्हणून समर्थ म्हणाले, आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडले व्यंग तरी प्रत्यवाय घडे. नुसतं कर्म करून सुद्धा उपयोगाचं नाही. त्या कर्माचं महत्त्व, जे करतो त्याची जाणीव, त्याची माहिती आपल्या जीवनामध्ये असली पाहिजे. नुसतं करत आहे याला महत्त्व नाही आहे, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे तू आलेली संधी, त्या संधीबद्दल प्रत्यक्षपणे त्याचा स्वीकार करणं आणि त्या संधीची वाट पाहणं यासाठी कटाक्ष असणं गरजेचं आहे. परंतु त्या हातून ज्यावेळी संधी निघून गेली त्यावेळी रडत बसण्यापेक्षा येणाऱ्या संधीचं आपण स्वागत केलं पाहिजे. आपण लोकांना सांगत बसतो, माझ्या वाटेला आलेली संधी मी घालून बसलो, मग आता लोकांना सांगून ती काय परत येणार आहे का? मग त्यासाठी आपल्याला काम करावं लागेल ना. ज्याप्रमाणे आपण काम करू त्याप्रमाणे आपल्याला फळ प्राप्त नक्कीच होणार आहे. परंतु बघा, लोकांना सांगण्यापेक्षा आपण जीवनामध्ये परिश्रम, मेहनत, प्रयत्न करायला हवे ना, तरच ती आपल्या वाटेला संधी उपलब्ध होईल. आणि आलेल्या संधीचं जर सोनं आपल्याला जर करता येत नसेल, मग संधी येऊनसुद्धा उपयोगाची नाही आहे. जर आपल्याला एखादं काम मिळालं, त्या कामाचं जर आपल्याला त्या महत्त्व किंवा जाणीव करून जर आपण घेतली नाही, तर ते कामाचं सुद्धा आपल्याला महत्त्व प्राप्त होणार नाही. म्हणून जीवनामध्ये आलेली संधी आहे, पुन्हा पुन्हा समर्थ का म्हणाले, त्या संधीचं आपल्याला स्वागत करता आलं पाहिजे. कारण आयुष्य एकदाच आहे, संधी कधीही येऊ शकते. परंतु या आयुष्यामध्ये जीवन जगत असताना गेलेल्या संधीबद्दल, भूतकाळात जे काही घडलं ते घडलं, त्याचा विचार करत बसण्यापेक्षा आता वर्तमानकाळ जो चालू आहे त्यामध्ये प्रत्यक्षपणे कटाक्षतेने कार्य करणं आणि भविष्याची चिंता न करण्यापेक्षा, गेलेल्या संधीबद्दल रडत न बसण्यापेक्षा येणाऱ्या संधीचं उत्तम प्रकारे स्वागत कर. नक्कीच यश तुला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.